तीन मजले अलंकारांनी सजले सोने खरेदीसाठी माळेगावातलं विश्वसनीय दालन S P Saraf private limited, Malegaon Budruk. शुद्धता, विश्वसनीयता व पारदर्शी व्यवहाराचं एकमेव ठिकाण म्हणजेच S P Saraf private limited, Malegaon Budruk. यंदाच्या दिवाळीची आपली सोने खरेदी S P Saraf private limited, Malegaon Budruk मधूनच. नमस्कार. नगरपंचायत माळेगाव बुद्रुक येथे उपस्थित कर्मचाऱ्यांकडून नागरिकांची हेळसांड झाल्याने संतप्त नागरिकांनी चक्क अधिकाऱ्यांच्या खुर्चीला पुष्पहार अर्पण करीत निवेदन दिले.
अजून तक्रार घ्यायला कोणीच व्यक्ती नाही, म्हणून आज आम्ही साहेबांच्या खुर्चीला,
हा प्रकार बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत कार्यालयातून समोर आलाय.
खुर्चीलाच हा आम्ही हार घालून गांधी गांधीगिरी पद्धतीने आज आमचा
या ठिकाणी मुख्य अधिकारी व प्रशासनिक अधिकारी दोघेही गैरहजर असल्याने ते कुठे आहेत अशी विचारणा उपस्थित कर्मचाऱ्यांना केली असता त्यांनी उडवाउडीची उत्तरं देणं सुरू केलं.
त्याला निषेध म्हणलं तरी चालेल, पण आम्ही गांधीगिरी पद्धतीने करत आहोत. शिवसाहेब पुण्याला गेलेत म्हणून सांगितलं मीटिंगला.
त्याचबरोबर हालचाल रजिस्टर व तक्रार बुक उपलब्ध न करून दिल्याने संतप्त नागरिकांनी चक्क प्रशासनिक अधिकाऱ्यांच्या खुर्चीला पुष्पहार अर्पण करीत निवेदन दिलंय.
त्याच्यानंतर बुधकर साहेब म्हणतात मी रजेवर आहे, परंतु इथं ऑफिसला आल्यानंतर काही लोक सांगतात त्यांचे कर्मचारी की साहेब मिटिंगला पुण्याला गेलेत, पण हा सगळा गोलमेल चाललेला आहे.
चला तर तुम्हीच पहा नेमकं काय घडलंय ते.
या इथे बुतकर साहेब नाही, शिवसाहेब नाहीयेत. आम्ही तक्रार घेऊन आलो, आमची तक्रार घ्यायला कोणीच व्यक्ती नाहीये, म्हणून आज आम्ही
खुर्चीला
साहेबांच्या खुर्ची खुर्चीला, ज्या खुर्चीवरती बसतात त्या खुर्चीलाच आम्ही आम्ही हार घालून गांधी गांधीगिरी पद्धतीने आज आमचा हा त्याला निषेध म्हणलं तरी चालेल, पण आम्ही गांधीगिरी पद्धतीने करत आहोत.
अरे इकडे ना.
शिवसाहेब पुण्याला गेलेत म्हणून सांगितलं मिटिंगला. त्यांच्यानंतर बुतकर साहेब म्हणतात मी रजेवर आहे, परंतु इथं ऑफिसला आल्यानंतर काही लोक सांगतात त्यांचेच कर्मचारी की साहेब मिटिंगला पुण्याला गेलेत, पण हा सगळा गोळमेल चाललेला आहे. गेल्या दोन दिवसापासून गेल्या दोन दिवसापासून की नगरपंचायतीमध्ये सोळा सतरा तारखेच्या दरम्यान काही लोक येऊन प्रभाग क्रमांक दुसऱ्या प्रभागातले लोकांचं मतदान माळे पंधरा नंबर मध्ये कसं नेता येईल हे त्यांच्याजवळ यादी दिलेली आहे.
हा येतोय. हो, बोर्ड येतोय घे त्यांचा.
ते अजून ते आम्हाला त्यांनी असं उत्तर दिलेलं आहे की असं काही झालेलं नाही, पण त्याच पद्धतीने चाललेलं आहे. कर्मचारी हे ठराविक काही जे स्वतःला मोठे पुढारी समजले जातात, या माळेगावचे सर्वे सर्व समजले जातात, कॉन्ट्रॅक्टर असेल, कॉन्ट्रॅक्टर नेता म्हणलं तर काय हरकत नाही, अशा नेत्यांचं ऐकून हे नगरपंचायत काम करत आहे. तर आज या ठिकाणी नगरपंचायतीमध्ये कुठ एकही अधिकारी उपस्थित राहिलेला नाही किंवा आमची तक्रार नोंद करून घ्यायला नाही. आम्ही स्वतः काही क्लार्क लोकांकडून तक्रार पुस्तक घेऊन त्याच्यामध्ये आमची नोंद केलेली आहे. हालचाल बुक मागितलं तर हालचाल बुकमध्ये कुठल्याही अधिकाऱ्याची कुठेही नोंद नाही, ते हालचाल बुकही आम्हाला द्यायला तयार नाही. ह्याचा अर्थ नगरपंचायतीमध्ये जे चाललेला सावळा गोंधळ आहे तो भयंकर आहे. तर त्यासाठी आम्ही आमच्या सर्व नागरिकांच्या वतीने, राष्ट्रवादी पवारसाहेब पक्षाच्या वतीने आज या खुर्चीला आमचं निवेदन देत आहे. तर त्याचा त्यांनी
आम्ही अकरा वाजल्या साडे दहा पासून हेलपाटे घालतोय. कोण म्हणतं बुतकर साहेब रजे होय, कोण म्हणतं त्यांच्या जागेवर एक्स वाय झेड माणूस नेमलेला आहे. मग आता वाजले किती घड्याळात?
साडेबारा.
त्यांच्या अधिकाऱ्यांचे किती वाजले अधिकारी साहेब? काय तुमचं नाव?
बिराजदार माझं.
बिराजदार. बिराजदारांना मी टायमिंग विचारलं तर आता बारा पस्तीस झाल्या, बरोबर आहे? बारा पस्तीस झाल्या तरी तर इलेक्शनमध्ये एक ते सतरा वार्डामध्ये ह्यांनी हिकडली पाच पन्नास तिकडली पाच पन्नास असे एका वार्डात जवळजवळ शंभर दीडशे शंभर दीडशे मतदार वाढवल्यात, ती त्यांच्या हुकमी संबंधातले, आणि ते शंभर टक्के विजय होणार. ज्यांनी जी मतं आणल्यात अशी शंभर टक्के त्याला आमचं मत आहे की ही खुर्ची जबाबदार आहे.
मत चोरी,
ह्या खुर्चीला कसं मॅनेज केलंय, काय केलंय ती परमेश्वराला माहिती. पण मला एवढं सांगायचंय की हा आमचा इशारा बिशारा समजू नका, कृत्यात आणायला आम्ही कमी पडणार नाही. ह्याच नगरपंचायतीच्या समोर अख्खे माळेगावकर सर्वसामान्य माणसं राज्यकर्ते सोडून हिथं येऊन उपोषण करतील ह्याची शिवसाहेबांनी, बुतकर साहेबांनी व निवडणूक निर्णय अधिकारी कोण कलेक्टर असतील, प्रांत असतील, तहसीलदार असतील, त्यांची याची नोंद घ्यावी, गांभीर्याने नोंद घ्यावी.
अधिकार,
आम्ही इलेक्शन होऊन देणार नाही. बोतकर साहेबांचा हा गोड गैरसमज असेल, मी एक्स वाय झेड पुढाऱ्यांनी सांगितलं की मी ऐकायला बुतकर साहेब सर्व माळेगावचे नोकर आहेत, एकट्या कुठल्या एक्स वाय झेड पुढाऱ्याचे नोकर नाहीत. जनतेच्या पैशाचं वरती ते मजा करतात. आम्ही त्यांना हालचाल रजिस्टर मागितलं, उपलब्ध नाही. नोंद वही घेतली, त्याला नोंद केली. बरं, हालचाल रजिस्टर तुम्हाला देता येत नाही म्हणजे द्या आम्हाला असं लिखी द्या, तर ते आम्हाला देत नाही. मग तुम्ही दाड्या कराय बसलाय का कशाला बसलाय? कुठल्या अधिकाऱ्याची जबाबदारी ना ते? साहेब मी तुम्हाला प्रश्न विचारतोय, हालचाल रजिस्टर नाही मान्य आहे मला, एवढं मोठं गाव आहे. आज ह्या गावामध्ये देशाचे राष्ट्र देशाचे नेते शरदचंद्र गोविंदराव पवार राहतात. त्या गावामध्ये जर नगरपंचायतीची ही बोंब असेल तर इतर गावामध्ये तुम्ही काय दिवे लावणार आहे?
वोट चोरीचा प्रकार.
हालचाल रजिस्टर तुम्हाला मागितलं, उपलब्ध नाही, देता येत नाही असं लिखी द्या, ते आम्हाला देता येत नाही. गव्हर्नमेंटचा पगार घेता आणि तुम्ही जनतेला देता येत नाही म्हणता, पगार कोणाचे घेता का बिगर पगारी कामं करता?
जनतेचाच पगार घेतात.
जनतेचा पगार घेऊन जर तुम्ही जर थांबत असाल तर आमचं म्हणणं आहे की तुमचं तुम्ही सेटलमेंट करून आम्हाला विरोधकांना हरवायचं काम चालवलंय. वोट चोरी करून हिकडले मतदान तिकडं आम्हाला हरवायचं तुम्ही टेंडर घेतले असं आमचं मत आहे. ह्यांच्याकडे जर सर्व भार असेल तर ह्यांनी चोवीस तास इथं थांबलं पाहिजे. तुम्ही ओव्हर टाइम घ्या, पण वेळेत जनतेची कामं झाली पाहिजे.
बर, आता आणखी
ह्या सर्व गोष्टीचा प्रशासनाचा आम्ही निषेध करतो. जास्त काय बोलण्यासारखं नाही, पण ही गांभीर्याने नाही घेतलं तर हे प्रकरण चिघळल्याशिवाय राहणार नाही. साहेब, तुम्ही नोंद घ्यायची. आमचा तुमचा वाद नाही, तुमचा आमचा खुर्चीचा वाद असतो. बाहेर आल्यानंतर तुमच्या तुम्ही आमचे मित्र बंधू.
एकच मिनिट रामभाऊ, एकच मिनिट. हा बोला तुम्ही.
आता चालू झालेलं मतदान तुम्ही ज्या पद्धतीने करताय व इकडले तिकडे, त्याला काय पुरावे जोडताय किंवा ग- ते राहतेत का ते लोक तिथं, ते बघितलेलं आहे का तुम्ही?
आम्ही स्थळ
नुसतं तुम्ही आधार कार्डावर ह्याच्यावर तुम्ही नोंदी ओढून घेऊ नका कुठल्या कुठं.
नाही नाही स्थळ पाणी केले
स्थळ पाणी
हा, स्थळ पाणी करून घ्या,
सगळं.
एक एक एक
त्याचं घर कुठे आहे, घर क्रमांक टाका, या सगळ्या बाबी अ, उपलब्ध करून मग त्याचं मतदान त्याचं ट्रान्झॅक्शन करा तुम्ही.
स्थळ पाणी बघितली तर मग दीडशे आली कशी?
नाही अजून
माळेगाव, आता मी एक सांगतो, माळेगाव पंधरा नंबर वार्ड क्रमांक पंधरा मधलं एक उदाहरण सांगतो की मी तिथं राहिलेलो आहे. माझे आजोबा सरपंच होते, चुलते होते, बारका भाऊ होता. हे आम्ही पूर्वीपासून ते लोकांना बघितले. त्या घरामध्ये प्रत्येकाचे घर नंबर आहेत, आमचे तोंडपाठ आहेत. परंतु काही लोक स्वतःला निवडून येण्यासाठी पैशाच्या जीवावरती मत चोरीचं केलं जाते. जे आज राजू आपले राहुल गांधी साहेब बोलतात, सुप्रियाताईजी सांगतात की वोट चोरी होती, वोट चोरी झाली, हे जे प्रूफ आहेत, हे प्रूफ आत्ता खरं जर पाहिलं तर आज ह्या माळेगावमध्ये आम्ही आमच्या डोळ्यांनी तुम्ही सुद्धा बघितले. आणि मी तर असं म्हणेल, याला सर्वस्वी जबाबदार हे नगरपंचायतीचे काही कर्मचारी, काही अधिकारी आहेत. की मला असं म्हणायचे, जर समजा अधिकारी ह्याच्यामध्ये गुंतलेले नसतील तर त्यांनी स्थळ पाणी करताना त्याचं लाईट बिल, पाणीपट्टी, घरपट्टी जर त्याच्याजवळ हे नसेल, तो भाड्याने राहत असेल तर भाडे कराराचा हा केला सहा महिन्यापूर्वी, एक वर्षापूर्वीचा रजिस्टर पद्धतीने भाडे करार केलेले, ही पावती हवी असावी. तर हे असेल तर त्याला त्या वार्डामध्ये घ्यायला काय हरकत नाही. मी फक्त एका पंधरा पुरतं बोलत नाही, तर मी एक ते सतरा पर्यंत सतरा पर्यंत जेवढे वार्ड आहेत त्या वार्डामध्ये अशा पद्धती चुकीच्या पद्धतीने कारभार चाललेला आहे.
सतरा पर्यंत
पाठीमागे सुद्धा वार्ड रचना करताना चुकीच्या पद्धतीने केले, मनमानी पद्धतीने केलेली, ज्याला जसं सोयीस्कर वाटेल तशा पद्धतीने केलेलं आहे. आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार ह्या खुर्च्या आहेत, हे प्रशासन आहे. ह्या प्रशासनाने मला तर असं दिसतंय, जाणवतंय, सर्वसामान्य जनतेलाही जाणवतंय की ह्यांनी काय देऊन घेऊन कॉन्ट्रॅक्ट घेतलंय का काय. पण जर कॉन्ट्रॅक्ट घेतलं नसेल, मी आरोप करत नाही, जर कॉन्ट्रॅक्ट घेतला नसेल तर त्यांनी प्रामाणिकपणे काम करावं, हीच माझी त्यांना विनंती राहील. आणि जर समजा हे त्यांनी प्रामाणिकपणे काम नाही केलं तर येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही ह्या नगरपंचायतीच्या पुढे आमरण उपोषण करायला आम्ही सर्वजण आज इथं सर्व उपस्थित राहिलेले सगळे तयार आहोत. याची सर्वस्वी जबाबदारी नगरपंचायत घेईल असे मी बोलतो आणि मी दोन मिनिट थांबतो.
आणि ऐका ना बरं का, ह्या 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 गोष्टीला सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील.
ऐका म्हणू नका, बोला, तुम्हाला काय बोलायचं.
त्यांनी जर काय कार्यवाही त्यांनी केली नाही तर, आणि त्यांच्यामध्ये चूक नजर चुकही झालं असेल तर आमचं काय म्हणणं नाही.
नजर चूक नाही,
चुका
नजर चुकीचा विषय
तुम्ही असं बोलू नका, नजर
दुरुस्ती करावी.
चुका दुरुस्ती करावी, चुका दुरुस्ती करावी.
चूक नाही, जाणून बुजून केलेलं आहे.
जाणून बुजून.
हा, हे जाणून बुजून केलेलं आहे, जाणून बुजून केलेलं आहे.
काय सांगाल, आज नगरपंचायत कार्यालयात अ, चक्क जे उपमुख्य अधिकारी म्हणतो आपण अ, त्यांच्या खुर्चीला पुष्पहार अर्पण करण्यात आलेला आहे आणि निवेदन खुर्चीला देण्यात आलेलं आहे. काय नेमकं प्रकरण, काय अधिकारी वर्ग कुठं आहे?
साहेबांची म्हणजे शिवसाहेबांची पुण्याला मिटिंग असल्यामुळे शिवसाहेब तिकडे गेलेत, पण बाकी जसं हरकती वगैरे आल्यात इलेक्शनच्या त्या हिशोबाने आमचे ग्रुप पाडून आमचं त्याच्या हिशोबाने काम चालू आहे. आम्ही स्थळपाणी करतोय, स्थळपाणी करून त्यांच्याकडून पुरावे जे काही डॉक्युमेंट असतील ते पुरावे कलेक्ट करूनच त्याच्यावर आम्ही पुढील कारवाई करतोय.
या ठिकाणी जे कर्मचारी वर्ग उपस्थित आहे त्यांच्याकडून जे प्रवास रजिस्टर म्हणा किंवा हालचाल रजिस्टर आहे ते दाखवलं जात नाहीये. नेमकी काय कारण आहे त्याच्यामागचे?
त्याच्याविषयी मला जास्त माहिती नाही आहे.
अहो तुम्ही माहिती नाही कसं काय म्हणता?
तक्रार बुक आणि तक्रार बुक आणि हालचाल रजिस्टर हे वरती असायला हवं, पण ते
माझी नवीन पोस्टिंग आहे, आता मी नवीन
असं म्हणणं चुकीचं आहे.
कुठं दिसून येत नाहीये.
तुम्ही तर म्हणलं माहिती नाही तर मग जनतेने काय
ऐका, मागील तक्रार
आमचं नगर, मी नगररचना विभागामध्ये, हा स्थापना विभागाचं ते साहेबांना
मागील तक्रार तक्रार बुकला अठ्ठावीस सात ला झालेली आहे. अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस ला झाली. आज दहावा महिना आहे. आज जवळपास आज चोवीस दहा म्हणजे तीन महिन्यापासून तक्रार बुकही कुठल्या सर्वसामान्य माणसाला दिलं जात नाही का ठेवलं जात नाही की हे सरळ सरळ ह्याचा पुरावा आहे. आठ नंबरला अठ्ठावीस सात पंचवीस हे रजिस्टरला नोंद झाली. आज त्यानंतर चोवीस नऊ नंबर चोवीस दहा दोन हजार पंचवीस ला ह्याची नोंद झालेली आहे. हे तक्रार बुक आम्ही खूप प्रेशर करून मागितलं, आग्रह केला म्हणून आम्हाला हे तक्रार बुक दिलं आणि याच्यामध्ये नोंद केलेली आहे. तर अशी जर तक्रार बुक जर पंचायत देत नसेल तर कारभार हा सगळा वेगळ्या पद्धतीने चाललेला आहे. हे सर्वसामान्य जनतेला सांगायची गरज राहिली नाही. आणि येणाऱ्या मतदान या मतदानामध्ये सर्वसामान्य जनता हे दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. ह्याचा सर्व माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी याची दक्ष लक्ष हे प्रकरण लक्षात घेऊन याच्यावरती जे काय जे चुकीच्या पण चालले याच्यावरती कारवाई करायला माननीय अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी सीओ साहेबांशी किंवा निवडणूक अधिकाऱ्यांशी त्यांना सर्व सूचना देऊन पूर्ववत चांगल्या चांगल्या पद्धतीने करावं ही आमची त्यांना विनंती राहील. जर नाही झालं तर आम्ही उपोषणाला बसणारच आहोत.
नगर विकास खात्याने दखल घ्यावी.
हालचाल रजिस्टर आहे आपल्या नगर पंचायतीकडे? हालचाल रजिस्टर, प्रवास रजिस्टर आहे, पाहायला मिळेल?
ते स्थापना विभागाकडे विचारणा करावं लागेल. माझा नगररचना विभाग आहे,
आज चार्ज आपल्याकडे आहे ना,
हा, चार
त्यामुळे आपण अवेलेबल करून देऊ शकतात.
विचारणा
कारण जे कर्मचारी आहेत ते द्यायला नकार देताना पाहायला मिळत आहेत, तर तुम्ही अवेलेबल करून देऊ शकता.
माहिती घेतो तुम्हाला विचारतो, सांगतो.
नाही तर प्रवास हालचाल रजिस्टरवरती हवंय ना, ते तुमच्यासाठी नाहीये, ते तुम्ही कुठं आहात हे जाणून घेण्यासाठी नागरिकांना त्याची गरज आहे.
तेच पाहिजे, तेच लहान मुलांचं काम आहे.
तक्रार बुक हालचाल रजिस्टरवरती हवंय आणि सहज अवेलेबल झालं पाहिजे. तेवढं तुम्ही आता तुम्ही इथं आहातच तर तेवढं अवेलेबल करून दिलं तर बरं होईल.
हा विषयच आहे. पण म्हणून मी त्यांना म्हणलं ना, स्पॉट पाणी करून तुम्ही कुठं कधी आला हे मला कळलं.
द्या ना सर.
तेवढं द्या ना आम्हाला, दाखवा.
काही असू हा लाईट बिल हे ते पाहिजे ना.
सगळं पुढच्या.
अधिकाऱ्यांच्या शिवसाहेबांच्या.
तरच तुम्ही इथं राहताय.
हो.
आधार कार्ड रोहित पवारने दाखवलं बनवून, डोनाल्ड तात्या ट्रम्प कर्जतचे. आधार कार्डवर चालणार नाही. लाईट बिल, घरपट्टी आणि पाणीपट्टी ह्याच्यावरून कळते की तुम्ही इथं राहताय की नाही राहताय.
जर भाडेकरूवर भाडे पद्धतीनं भाडेकरार चालतो.
भाडे करार पण चालत नाही.
भाडेकरार तुमचा मागील सहा महिन्याचा पुरावा पाहिजे.
रजिस्टर्ड लागतं, रजिस्टर्ड.
एक वर्षाचा कोणता रहिवाशी तो मतदार यादीत कसा आला एक वर्षाचा? कमीत कमी त्यांनी पाच वर्षापूर्वीचा
चला.
हां, रजिस्टर्ड भाडे करार,
पाच वर्षापूर्वीचा ब- रहिवाशी पाहिजे ना तो.
आता हे काय झालं, नोंद केली तिथं आपण.
रजिस्टर्ड भाडे करार लागतं.
हा.